Frezarpura police station हद्दीतील राहुल नगरातील सागर भीमराव वानखडे यांच्या बंद घरातील सामानाची चोरी करण्यात आली. सागर वानखडे आपल्या परिवारासह शेती कामासाठी 4 दिवसापासून बाहेरगावी गेले होते. याच संधीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्याने त्यांच्या घराच्या दरवाजे कुलूप तोडून आत प्रवेश केला. सागर वानखडे यांच्या मूर्ती विकण्याचा व्यवसाय असल्याने चोरट्याने गोडाऊनमधील प्रत्येकी 6,000 अशा 36,000 भगवान बुद्ध बाबासाहेब आंबेडकर यांच्या पितळी मूर्त्या चोरी केल्या आहे. यासोबतच आतील घरातील अलमारीतील रोख रक्कम लंपास करण्यात आली आहे. शेजारी राहणाऱ्या महिलेला सकाळी घटनेची माहिती होताच त्यांनी सागर वानखडे यांना फोन करून चोरी झाल्याची माहिती देण्यात आली. तात्काळ फैजरपुरा पोलीस स्टेशन गाठून अज्ञात चोरट्याविरुद्ध सागर वानखडे यांनी तक्रार केली आहे. घटनास्थळी फैजरपुरा पोलीस निरीक्षक पुंडलिक मेश्रामसह डीबी पथक दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून घटनास्थळी डॉग स्क्वॉड पथकसह फिंगरप्रिंट टीमला बोलविण्यात आले. श्वानाने घरापासून 60 मीटर अंतरापर्यंत जेल क्वार्टर पोलीसपर्यंत सुगावा लावला. आधीच कोरोनाने व्यावसायिक डबघाईस आले असताना त्यातच मूर्ती व्यावसायिक सागर वानखडे यांच्या घरी चोरी झाल्याने त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. मुख्य रस्त्यावरच घर असल्याने चोरी झाली कशी यावर शंका व्यक्त केल्या जात आहे. फैजरपुरा पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करून पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.